इकडे चल, इकडे ना, इकडे.
थांब. हॅलो पुली, काय एक बच्चा आमची मस्ती करते म्हणून आम्ही बोलायले तुम्हाला, तर या तुम्ही.
Hey guys, welcome back to the channel Supriya's लाईफमध्ये परत एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता वाजले दुपारचे दोन आणि इवा आली आहे स्कूलमधून. लास्ट जो ब्लॉग होता तो तुम्ही बघितला की इवा स्कूलमधून आली होती आणि त्यानंतर मी लगेच आजचा ब्लॉग स्टार्ट केला आहे. इवा इकडे, इवा खेळते आता आणि चेंज केले आम्ही. आता आता पढाई करायची, पण इवाचा काही मूड दिसत नाही आहे पढाई करण्याचा आणि तिने काही टिफिन पण फिनिश नाही केला. इवा, तुझा टिफिन दाखव.
नाही नाही केलं.
मी दाखवते. इवा अजिबात टिफिन खात नाही स्कूलमध्ये.
तर इवाचं हे रोजचंच असतं. इवा बऱ्याच वेळ टिफिन फिनिश करत नाही आणि स्कूलमध्ये पण काही लक्ष ठेवत नाहीत. त्यांना असं वाटतं की घरून काहीतरी बेबीज खाऊनच येतात आणि त्याच्यामुळं ते काही जास्त लक्ष नाही देत आणि इवा तशीच लपून टिफिन घेऊन येते. पाणी मात्र ती संपवते आणि मी रोज आल्यानंतर चेक करते की तिने किती खाल्ले किती नाही, त्यानुसार घरी आल्यानंतर मी तिला जेवायला देते. स्कूलमध्ये काही न खाल्ल्यामुळे तिला भूक लागली नाही आणि आता ती फ्रीज चेक करते की काहीतरी मिळेल आणि तिला चोकोसचं पॉकेट भेटलं आहे.
इवा काय करतेस ग?
चोको खातो.
हे दुधासोबत खाल्ल्या जातात ग. आणि तुझी डॉलला का देत नाहीये तू?
ते दवाई
हा,
दवाई आहे.
दवाई आहे, मग डॉलला दे ना.
नाही,
का ग?
ते डेंजर दवाई आहे.
चॉकोज ही दवाई आहे का? झुटी.
जसं तू नाही देत ना दवाई, तसं असंच येते.
मी तुला सगळंच देते.
तशी दवाई नाही देत. हा
ती दवाई नाही इवा, ते स्नॅक आहे, ते दुधात टाकून खायचं असतं.
थोड्याशा गप्पा झाल्याच्या नंतर आम्ही केले होते मोमोज ऑर्डर आणि मलाही भूक लागली होती. इवानी टिफिन फिनिश नव्हता केला आणि आमच्या दोघींना मोमोज खूप आवडतात, तर कधीमधी आम्ही करतो. आणि आता आम्ही जातो इवाच्या डॅडींना घेण्यासाठी त्यांच्या ऑफिसला आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला खूप वेळ वाट बघावी लागली, कारण आम्ही निघण्या अगोदर त्यांना कॉलच नव्हता केला.
नाही.
रोज वाट बघायला लावतो ना.
हा हम्म वाट बघायची तशी त्याची.
हं? तू सांग, बघायची का जायचं?
बिचारा काम करतो ना, मग बघूया वाट.
हम्म.
ठीक आहे, अजून दहा मिनिट. आणि दहा मिनटं नाही तर चक्क अर्ध्या तासानंतर ते आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर त्यांना मेडिकलवर काहीतरी घ्यायचं होतं म्हणून ते दोघेही गेले मला न सांगता. आणि आल्यानंतर बघते तर काय, चॉकलेट्स वगैरे आणले होते त्यांनी माझ्यासाठी आणि मी चॉकलेट्स कधीच खात नाही. ॲक्च्युली आम्ही वाट बघितली ना त्यांची खूप वेळ आणि लेट केलं म्हणून चॉकलेट्स होते, अदरवाईज मला तरी भेटत नाही, तिवाला नेहमी भेटतात आणि मी तसे खातही नाही. आणि हे आहे संभाजीनगरचं रेल्वे स्टेशन आणि आम्ही आज मुद्दामनं रेल्वे स्टेशनच्या गेटच्या मधून फेरफटका मारून आलो, काही कारण नव्हतं. आणि बघू शकता आत्ता वातावरण किती सुंदर दिसते.